नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागांतर्गत होणाऱ्या गट ड भरतीसाठीचे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पाहण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. प्रश्न क्रमांक 1 आहे, म्युटेशन एंट्री म्हणजे काय? म्युटेशन एंट्री म्हणजे जमिनीच्या हक्कामध्ये बदलांची नोंद. पर्याय क्रमांक ब याचं योग्य उत्तर आहे. तुम्हाला जर याची PDF हवी असेल ती सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. हे सर्वच्या सर्व क्वेश्चन्स तुम्हाला आपल्या WhatsApp Group वर पाहायला मिळतील. WhatsApp Group join करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही आपला WhatsApp Group join करू शकता. तिथे तुम्हाला एक्झामचे अपडेट आणि हे सर्व क्वेश्चन्स पाहायला मिळतील. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील भूमापन म्हणजेच लँड मेजरमेंट कोणत्या यंत्रणेद्वारे होते? उत्तर आहे भूमापन व अभिलेख विभाग. पर्याय क्रमांक ब याचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, नोंदणी व्यवहारात वापरण्यात येणारा रेडी रेकनर रेट कोण ठरवते? रेडी रेकनर रेट कोण ठरवला जातो? उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, नोंदणी व मुद्रांक विभागांतर्गत हा रेट ठरवला जातो. पुढील प्रश्न आहे, स्मार्ट RSR app कोणत्या उद्देशाने वापरले जाते? स्मार्ट RSR app हे प्रॉपर्टीचे बाजारमूल्य तपासण्यासाठी वापरले जाते. पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, दस्त नोंदणीसाठी कायदेशीर पात्रता कोणती आहे? दस्त नोंदणीसाठी खालीलपैकी कायदेशीर पात्रता जर आपण पाहिली तर 18 वर्षे वय पूर्ण हे असणं आवश्यक आहे. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, दस्त नोंदणीमध्ये कोणत्या प्रकारचा दस्त कंपल्सरी रजिस्ट्रेशन अंतर्गत येतो? उत्तर आहे जमिनीचा खरेदी व्यवहार. पर्याय क्रमांक ब. पुढील प्रश्न आहे, सरिता प्रणालीचा संबंध कुठल्या विभागाशी आहे? सरिता या प्रणालीचा संबंध नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागासंबंधी आहे. पुढील प्रश्न आहे, इनकम्ब्रन्स सर्टिफिकेट मिळवण्यासाठी कोणता विभाग जबाबदार आहे? एनकम्ब्रन्स सर्टिफिकेट मिळवण्यासाठी कोणता विभाग जबाबदार आहे? याचं उत्तर आहे उपनिबंधक कार्यालय. पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रॉपर्टी कार्ड हे कोणत्या प्रकारचे दस्त आहे? प्रॉपर्टी कार्ड हे हक्क व स्वामित्व दर्शवणारे दस्त आहे. पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, डाटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी कोणती कौशल्ये आवश्यक असतात? डाटा एंट्री ऑपरेटर यासाठी वरीलपैकी सर्व पर्याय बरोबर आहेत, म्हणजेच संगणक टायपिंग, MS office आणि डेटाबेस ज्ञान हे तिन्हीच्या तिन्ही कौशल्य डाटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी आवश्यक असतात.
पुढील प्रश्न आहे, दस्त ऑनलाईन भरताना वापरला जाणारा कॅप्चा कोड कशासाठी वापरला जातो? उत्तर आहे बॉट्सपासून संरक्षणासाठी. पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, PDF/A स्वरूपाचा दस्त का वापरला जातो? उत्तर आहे दीर्घकालीन संग्रह करण्यासाठी. पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, सरिता प्रणालीत दस्त नोंदणीनंतर कोणता अहवाल निर्माण होतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इंडेक्स 2. पुढचा प्रश्न आहे, सब रजिस्ट्रार कोणत्या कायद्याअंतर्गत कार्य करतो? सब रजिस्ट्रार हा कोणत्या कायद्याअंतर्गत कार्य करतो? तर उत्तर आहे नोंदणी अधिनियम 1908. पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, नोंदणीकृत दस्ताचे रद्द करणे कोणत्या मार्गाने होते? नोंदणीकृत दस्ताचे रद्द करणे कोणत्या मार्गाने होते? उत्तर आहे न्यायालयीन आदेशाद्वारे. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, दस्त संलग्न करताना त्याची स्कॅन प्रत कोणत्या DPI वर असावी? दस्त संलग्न करताना त्याची स्कॅन प्रत ही 300 DPI वर असावी. पर्याय क्रमांक ड याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, ऑनलाईन दस्त नोंदणीसाठी वापरले जाणारे संकेतस्थळ कोणते आहे? ऑनलाईन दस्त नोंदणीसाठी वापरले जाणारे संकेतस्थळ हे igrmaharashtra.gov.in हे आहे. पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, थंब इम्प्रेशन स्कॅनर वापरण्याचे मुख्य कारण काय? थंब इम्प्रेशन स्कॅनर हे वापरण्याचे मुख्य कारण म्हणजे बायोमेट्रिक प्रमाणीकरणासाठी. पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, डिजिटल दस्तावर ओळख चिन्ह कोणते असते? डिजिटल दस्तावर ओळख चिन्ह हे QR code असते. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, सब रजिस्ट्रार कार्यालयीन दस्त फेऱ्यांची नोंद कुठे होते? सब रजिस्ट्रार कार्यालयातील दस्त फेऱ्यांची नोंद ही दस्त वही क्रमांक 2 मध्ये होते. पर्याय क्रमांक अ याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या दस्ताची नोंदणी ऐच्छिक असते? कोणत्या दस्ताची नोंदणी ऐच्छिक असते? उत्तर आहे वसियत. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, ग्रास पोर्टलवर चलन भरल्यानंतर मिळणारा क्रमांक कोणता असतो? ग्रास पोर्टलवर GRAS या पोर्टलवर चलन भरल्यानंतर मिळणारा क्रमांक हा CIN number असतो. पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल.
पुढील प्रश्न आहे, दस्त नोंदणीची ऑनलाईन वेळपूर्व बुकिंग कशातून होते? दस्त नोंदणीची ऑनलाईन वेळपूर्व बुकिंग ही ई स्टेप इन पोर्टल मार्फत होते. पर्याय क्रमांक ड याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, रेव्हेन्यू रिसिप्टसाठी कोड कोणता असतो? रेव्हेन्यू रिसिप्टसाठी कोणता कोड असतो? उत्तर आहे मेजर हेड कोड. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, नोंदणी व्यवहारातील अक्नॉलेजमेंट स्लिपचे कार्य काय असते? नोंदणी व्यवहारातील अक्नॉलेजमेंट स्लिपचे कार्य दस्त नोंदणीची प्राथमिक पावती हे असते. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर होईल. तर मित्रांनो, आज आपण 25 प्रश्न पाहिलेले आहेत. यापुढचे प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर हे प्रश्न तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या WhatsApp Group ला जॉईन व्हा आणि या व्हिडिओला लाईक करा.